एकीकडं ओबीसींचं नेतृत्व करणारा चेहरा म्हणून विजय वडेट्टीवार समोर येत असताना छगन भुजबळ काहीसे शांत असल्याचं दिसतंय. नेहमी ओबीसींच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेणारे छगन भुजबळ शांत आहेत, कारण पक्षश्रेष्ठींचा आदेश. गेल्या एक दोन दिवसांपूर्वीच अजित पवारांनी नाव न घेता छगन भुजबळांवर टीका केली होती. काही नेत्यांच्या स्वतंत्र भूमिकेमुळे संपूर्ण पक्षावर त्याचा परिणाम होतो असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे इच्छा असून सुद्धा छगन भुजबळांना ओबीसींसाठी आक्रमक भूमिका घेता येत नाहीये असं दिसून येतंय. तर काही जणांच्या मते महायुती सरकारमध्ये मंत्री असल्यामुळे छगन भुजबळांना ओबीसींसाठी आक्रमक भूमिका घेता येत नाहीये म्हणून त्यांनीच विजय वडेट्टीवारांना समोर आणलंय आणि छगन भुजबळ त्यांना छुपी मदत करतायत. पण या फक्त चर्चा असून यात किती तथ्य आहे ते सांगता येत नाही. आज महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला हवा आहे असा नेता जो त्यांच्या भावना समजून घेईल, त्यांच्या प्रश्नावर आवाज उठवेल आणि संघर्षाला दिशा देईल, आणि तो नेता आज वडेट्टीवार यांच्या रूपात उभा आहे. तर जी भूमिका मनोज जरांगे मराठा समाजासाठी निभावतात तीच भूमिका विजय वडेट्टीवार ओबीसींसाठी निभावतील का, आणि वडेट्टीवार ओबीसींचे नवे नेतृत्व म्हणून समोर येणार का हे पाहावं लागेल. पण तुर्तास यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.